नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
रोटरी सिटी तर्फे ग्रामप्रबोधिनी शाळेतील शिष्यवृत्ती परीक्षार्थींना पुस्तक संच वाटप. रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटी आयोजित रोटरी सिटीचे डायरेक्टर युवा उद्योजक निलेश राजाराम राक्षे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून साळुंब्रे येथील ग्रामप्रबोधिनी विद्यालयातील इयत्ता 5वीतील 30 विद्यार्थी व इयत्ता 8वीतील 40 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेचे संपूर्ण संच समारंभपूर्वक वाटप करण्यात आले. अतिशय अनोख्या पद्धतीने हा समारंभ संपन्न होताना शाळेच्या प्रवेशद्वारापासून विद्यार्थ्यांनी ढोल, ताशा, लेझीमच्या गजरात रोटरी पदाधिकाऱ्यांची मिरवणूक काढली. पारंपरिक नऊवारी वेशात विद्यार्थिनींनी सर्वांचे औक्षण केले व कार्यक्रम सुरू झाला. शालेय जीवनात शिष्यवृत्ती परीक्षा स्पर्धा परीक्षांचा पाया असून या परीक्षेत गुणवत्ताधारक विद्यार्थी निश्चितपणाने भविष्यात स्पर्धा परीक्षेत यश मिळवतात व मोठमोठ्या पदांवर विराजमान होतात, म्हणून विद्यार्थ्यांनी खूप अभ्यास करून मोठे व्हावे असे प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीचे अध्यक्ष भगवान शिंदे यांनी करताना विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने शिष्यवृत्ती परीक्षेचे महत्त्व विशद केले. तर रोटरी सिटी विविध क्षेत्रात करत असलेल्या समाजसेवा भावी कार्याची माहिती त्यांनी दिली. ग्रामप्रबोधिनी शाळेतून आपणास विद्यार्थी दशेत संस्कारांची शिदोरी मिळाली, तिच्या बळावर आज आपण समाजामध्ये सार्वजनिक, धार्मिक, व्यावसायिक क्षेत्रात काम करत आहोत असे प्रतिपादन युवा उद्योजक निलेश राक्षे यांनी करताना शाळेच्या प्रती माजी विद्यार्थी म्हणून आपला आदरभाव व्यक्त केला. भविष्यात रोटरी सिटीच्या माध्यमातून समाजातील गोरगरीब व वंचित घटकांसाठी काम करताना शाळेच्या कोणत्याही उपक्रमासाठी आपण मदत करू अशी ग्वाही या प्रसंगी राक्षे यांनी दिली. रोटरी सिटीचे ज्येष्ठ मार्गदर्शक व माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे यांनी सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरण पूरक उपक्रमांची बदलत्या काळानुसार शाळांना कशी गरज आहे हे अनेक उदाहरणांनी सांगताना विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. तर संस्थापक विलास काळोखे यांनी या शाळेला सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही दिली. ग्रामप्रबोधिनी गुरुकुलची सर्वांगीण माहिती संस्थेचे कार्यवाह व्यंकटराव भताने यांनी दिली, तर सिने अभिनेते रोटरियन मोहन खांबेटे यांनी विद्यार्थ्यांना अभिनय शिकविण्याची याप्रसंगी ग्वाही दिली. Secretary Sanjay Mehta, club trainer Suresh Shende, Nitin Shah, Nilesh Rakshe, Sangram Jagtap, Sanjay Chavan, Raghunath Kashyap, Ramnath Kalawade, Anand Rikame, Dasharath Pujari, तानाजी मराठे, सुनंदा वाघमारे, स्वाती मुठे, वैशाली लगाडे इत्यादींनी उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांनी स्वागत गीताने पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रोटरी सिटीचे अध्यक्ष भगवान शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन विनायक देठे यांनी तर आभार प्राचार्य लासूरकर यांनी केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.